तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं maheshgaikwadvlogs या चॅनलमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत आहे. अ, सध्याचा व्हिडिओ अ, बनवण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, तुम्ही गणपती हे दहा दिवसासाठी बसवता, अ, त्याची पूजा बाकीच्या गोष्टी सगळं व्यवस्थितपणे करता, त्याची मिरवणूक काढली जाते, विसर्जन केलं जातं, आनंदात आनंदमय वातावरणात सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर मित्रांनो, ज्यावेळेस अ, विसर्जनाचा मुद्दा येतो त्यावेळेस अ, काही गणेश मूर्ती ज्या आहेत ते वरून टाकल्या जात आहेत, काही गणपतींचे हात तूट, अ, पाय तूट, म्हणजे अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आणि खरंच मित्रांनो, तुम्ही जर दहा दिवस त्या गणपतीची सेवा करत असाल तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही विसर्जन करताना व्हिडिओ काढताना चांगल्या पद्धतीचे काढा आणि विसर्जन पण चांगल्या पद्धतीने करा, कारण आपण दहा दिवस जे काही गोष्टी करतो गणपतीसाठी त्या सगळ्या काही व्यर्थ जातात. त्यामुळे विसर्जन करताना खरंच खूप काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कालच एक व्हिडिओ बघितला मी, तो व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये पुढं टाकतोच, ह्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ पुढं टाकतो मी, तुम्ही नक्की बघा एकदा हा व्हिडिओ. माजलगाव नदी आहे, त्या माजलगाव नदी पात्रातील हा व्हिडिओ आहे. नदीचं पाणी कमी झाल्यामुळं संपूर्ण जी गणेश मूर्ती आहेत, गणेश विसर्जन केलेल्या मूर्ती आहेत, त्या संपूर्ण उघड्या झालेल्या आहेत. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर मित्रांनो, विसर्जन करताना खरंच खूप काळजी घ्या. आणि गणपती हे पूर्णपणे बडले बुडलेत का, सॉरी बुडलेत का ते बघा. तर मित्रांनो, खरंच विसर्जन हे तुम्ही व्यवस्थित करा. धन्यवाद मित्रांनो, एवढं सांगायचं होतं.
निघून गेला रंग.